नमस्कार, आप देख रहे हैं Parbhani Times news.
परभणी जिल्हा वकील संघाच्या वतीने शिवजन्मोत्सव सोहळा व शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न.
विक्रमजी कदम साहेब सातारा शिवव्याख्याते.
परभणी शहरातील जिल्हा सत्र न्यायालय येथे परभणी जिल्हा वकील संघाच्या वतीने स्वराज्याचे संस्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा व तीनशे एकावन्नवा शिवराज्याभिषेक सोहळा दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात व शिवव्याख्याते विक्रांत कदम सातारा यांच्या व्याख्यानाने संपन्न झाला.
तरी सर्व
या कार्यक्रमाला अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश नाईकवाडे, कुटुंब न्यायाधीश शेळके, विधी महाविद्यालयाचे मुख्याध्यापक विजय माकणीकर, जिल्हा न्यायाधीश ए ए ए शेख, दिवाणी न्यायाधीश फटांगरे, सह दिवाणी न्यायाधीश वर्मा व इतर न्यायमूर्ती, जिल्हा प्रमुख उपस्थित होते.
हा, एक सेकंड.
या कार हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परभणी जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंचक सोळंके, उपाध्यक्ष प्रताप झिंजान,
या यांचा आज दिनांक तीन तारखेला तीन मार्च रोजी सत्कार केलेला.
सचिव ॲडव्होकेट जबीर रहमान, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट पवन जोंधळे आदींनी परिश्रम घेतले.
सर्वांचे लाडके परभणी जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष मंचकरावजी सोळंके सर व उपस्थित सर्व.
यावेळी परभणी जिल्हा वकील संघाचे सर्व सन्माननीय सदस्य, जिल्ह्यातील सर्व वकील बांधव व न्यायालयीन कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर, आज <clears throat> परभणी जिल्हा वकील संघाकडून अ, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती इथे साजरी करण्यात आली आणि आपण अ, प्रमुख वक्ते म्हणून इथे हजर होते, काय प्रतिक्रिया आहे?
अत्यंत सुंदर आणि देखणा असा कार्यक्रम परभणी जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये झाला. जिल्हा वकील संघामार्फत आयोजित केलेल्या या कार्यक्रमामध्ये छत्रपती शिवरायांच्या विचाराचा जागर करताना मला मनापासून आनंद वाटला. गेली एक्कावन्न वर्ष ही सगळी माणसं शिवरायांचा विचार समाजामध्ये रुजावा यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतात आणि केवळ न्यायक्षेत्रामध्ये काम करून थांबत नाहीत, तर महाराजांचा विचार समाजात रुजला तर गुन्हाच घडणार नाही ही संकल्पना घेऊन ह्या लोकांचा अत्यंत व्यापक विचार या ठिकाणी मला पाहायला मिळाला. अत्यंत चांगली माणसं आहेत. जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष आमचे सोळुंके साहेब आहेत, उपाध्यक्ष झिंजान साहेब आहेत, ह्यांची सगळी टीम, इथले न्यायाधीश, ह्या सगळ्या माणसांच्या चेहऱ्यावरचा उत्साह पाहून यांचं शिवाजीराजांच्या विचारावरती, त्यांच्या चरित्रावरती किती प्रेम आहे याची प्रचिती परत मला या ठिकाणी मला आली. शिवाजी महाराज केवळ महाराष्ट्रापुरते नव्हते, देशापुरते नव्हते, तर ते जागतिक कीर्तीचे राजे होते आणि जवळपास त्यांच्या जन्माला चारशे वर्ष पूर्ण होत आली तरीसुद्धा त्यांच्या चरित्रातला विचार हा सार्वत्रिक आणि सार्वकालिक आहे, हे तेवढंच मला ठामपणे या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि अतिशय देखणा आणि नेटका कार्यक्रम या ठिकाणी अनुभवता आला, त्याबद्दल मन प्रसन्न झालं.
अ, जिल्हा वकील संघ परभणी यांची फार मोठी परंपरा आहे की आम्ही वकील संघामध्ये थोर पुरुषांच्या जयंत्या ह्या ज्या आहेत त्यांचे विचार लोकांपर्यंत रुजावेत आणि त्यांच्या विचारावर आपल्या जनतेमध्ये सर्वांनी आपली वागणूक ठेवावी यासाठी हे कार्यक्रम आम्ही पूर्वीच्या परंपराप्रमाणे सदोदित चालू ठेवलेले आहेत. बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव यांची जयंती आणि छत्रपती शिवराय यांची जयंती ही आमची जुनी परंपरा आहे आणि त्यासाठी आम्ही दरवर्षी जे या कार्यक्रमासाठी जे आवश्यक आणि योग्य वक्ते आहेत त्यांना आम्ही पाचारण करतो आणि सर्व समाज मिळून, सर्व वकील मिळून ही जयंती साजरी करतो. यावर्षी आम्हाला जे लाभलेले जे व्याख्याते, शिवव्याख्याते आहेत, हे अतिशय अभ्यासपूर्ण आणि खूप छान असं त्यांचं आज व्याख्यान राहिलं. सर्वांना त्यांनी मोहित करून टाकलं. शिवचरित्रावरचं त्यांचं जे व्याख्यान आहे हे संपूच नये अशा प्रकारे सर्वांची इच्छा राहिली. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी त्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. त्यांच्या ओघवते भाषा, शिवचरित्राचा अभ्यास आणि त्यांनी केलेलं मार्गदर्शन हे अतिशय सुंदर राहिलं. आम्ही त्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद देतो. ही परंपरा आम्ही त्यांना ग्वाही देतो की अशीच परंपरा आम्ही सदोदित पुढे चालविण्याचा प्रयत्न करू.
जी नियोजित केलेली शिवजयंती आहे, तीनशे एकाव तीनशे एकावन्नवी शिवजयंती छत्रपती शिवाजी महाराजाची. आणि दरवर्षीप्रमाणे आम्हीही परभणी वकील संघामध्ये आजपर्यंत एकावन्नव्या वर्षीपर्यंत आम्ही सतत शिवजयंती साजरी केली आणि ह्या शिवजयंतीला आमचे शिवव्याख्याते माननीय कदमसाहेब सातारा यांनी उपस्थित वेळात वेळ काढून इथं उपस्थिती सादर केली आणि त्यांच्या व्याख्यानातून परभणी वकील संघाला मुक मंत्रमुग्ध केलं, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो आणि ही अशीच परंपरा आमची सतत कायम चालू राहील अशी शिवचरणी प्रार्थना करतो. बस, धन्यवाद.
आज शिव जयंती के अवसर पर आज कार्यक्रम वकील संघ परभणी की तरफ से आयोजित किया गया था. उसमें जो वक्ते बोल के जो सातारा से विक्रांत कदम साहब आए थे, उन्होंने बहुत ही अच्छी तरह शिवाजी महाराज के बारे में माहिती दी. वो सही में भी सबके लिए एक अच्छी और उस पर चलने के लिए एक बहुत अच्छी वो है. और वैसे ही हमारे वकील संघ ने उपाध्यक्ष उपाध्यक्ष जिन्यान साहब, कोषाध्यक्ष साहब, इन्होंने सब ने और वैसे ही पूरे वकील संघ के सब सदस्य ने मेहनत, कार्यक्रम को आयोजित करने के लिए मेहनत की. सबका धन्यवाद.
नमस्कार, आप देख रहे हैं Parbhani Times news.